लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा महाराष्ट्रामध्ये पाचवा आणि शेवटचा टप्पा वीस मे रोजी पार पडत आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यापैकी तेरा जागांवर मतदान होत आहे, ज्यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, ठाणे आणि मुंबईमधील सहा मतदारसंघ आहेत. पाचव्या टप्प्यातील मतदानामध्ये अनेक दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. यामध्ये पियुष गोयल, हेमंत गोडसे, श्रीकांत शिंदे, वैशाली दरेकर, राजन विचारे, वर्षा गायकवाड, अनिल देसाई हे आहे. ओपिनियन पोलनुसार पहिला मतदारसंघ धुळे. धुळेमध्ये भाजपकडून सुभाष भामरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर काँग्रेसकडून शोभा बच्चाव यांना उमेदवारी दिलेली आहे. ओपिनियन पोलनुसार भाजपचे सुभाष भामरे हे विजय होताना आपल्याला दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे दिंडोरी. दिंडोरीमध्ये भाजपकडून भारती पवार या निवडणूक लढवत आहेत, तर शरद पवार गटाकडून भास्कर भगरे यांना उमेदवारी दिलेली आहे. दिंडोरीमध्ये आपल्याला भास्कर भगरे विजय होताना दिसत आहे. या पुढचा मतदारसंघ आहे नाशिक. नाशिकमध्ये उद्धव ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध शिवसेना गटातील हेमंत गोडसे हे निवडणूक लढवत आहे. नाशिकमध्ये आपल्याला राजाभाऊ वाजे हे आपल्याला विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे पालघर. पालघरमध्ये भाजपकडून हेमंत सावरा हे निवडणूक लढवत आहेत, तर यांच्या विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गटातील भारती कामडी या निवडणूक लढवत आहेत. पालघरमध्ये आपल्याला ओपिनियन पोलनुसार भारती कामडी या विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे भिवंडी. भिवंडीमध्ये आपल्याला भाजपकडून कपिल पाटील हे निवडणूक लढवताना दिसणार आहेत, तर यांच्या विरुद्ध शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे हे निवडणूक लढवत आहेत. भिवंडीमध्ये भाजपचे कपिल पाटील हे विजय होताना आपल्याला दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे कल्याण. कल्याणमध्ये शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे यांना संधी देण्यात आलेली आहे, तर यांच्या विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर या निवडणूक लढवत आहे. कल्याणमध्ये आपल्याला ओपिनियन पोलनुसार वैशाली दरेकर उद्धव ठाकरे गटाच्या विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे ठाणे. ठाण्यामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून नरेश म्हस्के हे निवडणूक लढवत आहेत, तर यांच्या विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे राजन विचारे यांना संधी देण्यात आलेली आहे. ठाण्यामध्ये आपल्याला राजन विचारे उद्धव ठाकरे गटाकडून विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर. मुंबई उत्तरमध्ये भाजपकडून पी एस गोयल यांना उमेदवारी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध काँग्रेसचे भूषण पाटील हे निवडणूक लढवत आहे. तर उत्तर मुंबईमध्ये आपल्याला भाजपकडून पियुष गोयल विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम. मुंबई उत्तर पश्चिममध्ये शिवसेना शिंदे गटाकडून रवींद्र वायकर हे निवडणूक लढवत आहेत, तर यांच्या विरुद्ध उद्धव ठाकरे गटातील अमोल कीर्तीकर हे निवडणूक लढवत आहेत. मुंबई उत्तर पश्चिम मध्ये आपल्याला अमोल कीर्तीकर उद्धव ठाकरे गटाकडून विजय होताना दिसत आहे. या पुढचा मतदारसंघ आहे तर मध्यमधून भाजपने उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिलेली आहे, तर काँग्रेसने वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिलेली आहे. मुंबई उत्तर मध्यमध्ये वर्षा गायकवाड काँग्रेसच्या आपल्याला ओपिनियन पोलनुसार विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण मध्य. मुंबई दक्षिण मध्यमध्ये शिवसेना शिंदे गटाने राहुल शेवाळे यांना उमेदवारी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध उद्धव ठाकरे गटाने अनिल देसाई यांना उमेदवारी दिलेली आहे. तर मुंबई दक्षिण मध्यमधून शिंदे गटाचे राहुल शेवाळे हे आपल्याला विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण. मुंबई दक्षिणमध्ये शरद पवार गटाकडून अरविंद सावंत यांना उमेदवारी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध शिंदे गटाच्या यामिनी जाधव या निवडणूक लढवत आहेत. तर या मुंबई दक्षिणमध्ये ओपिनियन पोलनुसार शरद पवार गटाचे अरविंद सावंत विजय होताना दिसत आहेत.